आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दोन महत्त्वाचे शासन निर्णय हे जाणून घेणार आहोत. राज्यातल्या शाळांसाठी हे दोन्हीही शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचे असे आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या एकूण मंजूर तरतुदीमधून खर्च करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रम ही केंद्र पुरस्कृत योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे आणि या अनुषंगाने महत्त्वाचा असा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. तो नेमका निधी किती रुपयाचा आहे ते आज आपण जाणून घेऊया. नवभारत साक्षरता योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये खालील लेखा शीर्षनिहाय रुपये पाच कोटी एकोणनव्वद लाख शहाऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण लेखाशीर्ष पाहू शकता. त्याच्यानंतर आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात सुधारित अर्थसंकल्पीय तरतूद आणि वितरणास मान्यता देण्यात येत असलेला निधी. या ठिकाणी अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन असे दोन्ही अनुक्रमांकाच्या माध्यमातून आपण तरतूद आणि देण्यात येत असलेला निधी हा किती आहे तो पाहू शकता. प्रस्तुत निधीकरिता नियंत्रक अधिकारी म्हणून माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना व आहरण व संवितरण अधिकारी म्हणून माननीय लेखाधिकारी शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य पुणे यांना घोषित करण्यात येत आहे. जिल्हा स्तरावर माननीय शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचा पहिला आणि महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आता आपण जाणून घेऊया दुसऱ्या शासन निर्णयामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे.
दुसरा शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचा आहे आणि यामध्ये सुद्धा महत्त्वाच्या अशा निधीचा वितरणाचा उल्लेख केलेला आहे. नवभारत साक्षरता योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये खालील लेखा शीर्षनिहाय एक कोटी सत्याऐंशी लाख एकावन्न हजार आठशे इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण लेखाशीर्ष पाहू शकता आणि त्याच्यानंतर आहे सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सुधारित अर्थसंकल्पीय तरतूद आणि वितरणास मान्यता देण्यात येत असलेला निधी. या ठिकाणी लेखाशीर्ष अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन यामध्ये प्रामुख्यानं दिसतो आहे. सदर शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या साह्यानं जाणून घेऊ शकता. नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या निधीची तरतूद ह्या दोन शासन निर्णयाच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. सदर दोन्ही शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.